रामकृष्ण हरी. Aappa Maharaj Narute या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे आणि हृदयापासून हृदयापर्यंत प्रेम करणाऱ्या माझ्या रसिक मायबापांच्या चरणी सादर प्रणाम. एकंदर आमच्या काजळगावचे ग्रामदैवत आणि की सिद्धेश्वर वस्तीचे ग्रामदैवत असणारे खरसुंडीचा सिद्धनाथ आणि या खरसुंडीच्या सिद्धनाथाच्या यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं हा चाललेला एकंदर कार्यक्रमाचं सर्व डायरेक्शन आणि दिग्दर्शन मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत. हा जड सिद्धेश्वर वस्ती आणि यात्रेच्या निमित्ताने चाललेला हा उत्सव आणि एकंदर माझ्या नाथरायाची ही सजवलेली मूर्ती आणि एकंदर नाथरायाचे परमप्रिय भक्त आमचे म्हेत्रे महाराज. एकंदर यात्रेच्या निमित्तानं हा चाललेला कार्यक्रम आणि जमलेले ग्रामस्थ. एकंदर उत्सव यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं हा चाललेला संपूर्ण अट्टहास आणि हे नाथरायाचे एकंदर मंदिर.
हो, पण कसं आहे, गाळ थोडासा आहे, ते काढावं लागेल ना. गाळ काढल्याशिवाय
सिद्धनाथाची पालखी.
हो, दोन्हीतलं.
कितीला कुल्फी? अरे असतं धरा, सारखं असतं का? नको धरा. धरा की. ए, चला.